आणि अंबरनाथच्या शंभू महादेवाला आणि नंदीदेवाला माझा साष्टांग दंडवत. खरं म्हणजे या महादेवाच्या भूमीत आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा या ठिकाणी मिळते. खरं म्हणजे अंबरनाथ आता पूर्वीचं अंबरनाथ नाही राहिलं. अंबरनाथ पूर्वी खड्डे मोजत फिरायला लागायचं, पण आता अंबरनाथमध्ये खड्डा शोधायला लागतोय. हे अंबरनाथमधलं परिवर्तन आहे. आणि हा रस्ता जो जिथं सभा आहे डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या प्रचाराची, हा रस्ता नव्हता, नवीन रस्ता झाला. हा रस्ता नवीन तयार केला. एवढे प्रशस्त रस्ते या अंबरनाथमध्ये तयार झाले. आता कथोरे साहेबाची आणि बदलापूर आणि अंबरनाथची कॉम्पिटिशन लागली आहे. खरं आहे, कॉम्पिटिशन पाहिजे, पण कशात? कामामध्ये, विकासामध्ये, लोकांना देण्यात येणाऱ्या सुविधामध्ये स्पर्धा पाहिजे. आणि स्पर्धा प्रत्येक शहरामध्ये लागली पाहिजे. प्रत्येक शहर सुधारलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, विकास झाला पाहिजे आणि त्या शहरातल्या नागरिकांना सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. खरं म्हणजे ही अंबरनाथची शिवमंदिराची भूमी ही पावनभूमी आहे. खऱ्या अर्थाने अंबरनाथ आता फास्ट डेव्हलप होत आहे आणि या डेव्हलपमेंट होत आहे ना, अंबरनाथचा विकास होतोय. आता तिथं अंबरनाथ शिवमंदिर फेस्टिवल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सुरू केला. आता शिवमंदिर फेस्टिवलमुळे आता अंबरनाथ अगदी राज्यात नाही तर देशामध्ये अंबरनाथ ओळखू लागले. देशाच्या नकाशावर अंबरनाथला एक ओळख निर्माण झाली. एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकार या ठिकाणी येऊ लागले. खरं म्हणजे ही ओळख जी आहे, मोठ्या शहरांमध्ये मोठे कार्यक्रम होतात, परंतु अंबरनाथ सारख्या छोट्या शहरामध्ये आता हे मोठे कार्यक्रम होऊ लागले. कला जोपासली जाऊ लागली. आपले सण उत्सव, आपली परंपरा पुढं नेण्याचं काम या ठिकाणी होऊ लागलं. आणि म्हणून मी खास करून आणि म्हणून आज आपण पाहतोय की या ठाणे जिल्ह्यामध्ये विकासाला पैसे कमी पडू दिले नाही, कारण ठाण्याचा मुख्यमंत्री असल्यानंतर आपल्या ठाण्याला वंचित कसं ठेवता येईल. आणि म्हणून या अंबरनाथमध्ये, या ठाणे कल्याण लोकसभेमध्ये किती निधी आला असेल बालाजी? अंबरनाथमध्ये 1000, कल्याण पूर्वमध्ये, कल्याण लोकसभेत कल्याण अंबरनाथ मतदारसंघामध्ये 1000 कोटी निधी या ठिकाणी बालाजी किनीकर यांनी आणला. आणि कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारांनी किती आणला माहीत नाही, हजारो कोटी, 5000 कोटी निधी या संपूर्ण कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये विविध कामामध्ये. खरं म्हणजे हे सरकार आपण स्थापन केलं 2 वर्षापूर्वी, यापूर्वीच 2.5 वर्षाचं सरकार आपण पाहिलं. श्रीकांतनी मगाशी सांगितलं, अरे सरकार आल्यानंतर आम्ही काय सुरू करू, आम्ही काय लोकांना देऊ, नवीन योजना काय करू, हे राज्यकर्त्यांनी बोललं पाहिजे. परंतु दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं की सत्ता करते, राज्यकर्ते म्हणतात आमचं सरकार आल्यावर आम्ही हे बंद करू, ते बंद करू. आणि मागच्या 2.5 वर्षात या ठिकाणी किती प्रकल्प बंद केले. Samruddhi highway, Nagpur Mumbai, coastal Mumbai, Atal Setu, metro, तर माझ्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले असते, लाडक्या भावांना प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 मिळाला असता, शेतकऱ्यांना 12,000 मिळाले असते, शेतकऱ्यांना पीक 1 रुपयामध्ये पीक विमा मिळाली असती. माझ्या लाडक्या छोट्या मुली आहेत त्या इंजिनिअरिंगमध्ये शिकल्या असत्या, डॉक्टर झाल्या असत्या, वकील झाल्या असत्या. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एक मुलीने आत्महत्या केली. रात्री 1 वाजता बातमी बघितली, इंजिनिअरिंगला शिकत होते, 50% फी सरकार भरत होतं, 50% पालक भरत होते, पण 50% पण पालकांना भरायची क्षमता नव्हती.
ऐपत नव्हती. मुलींनी पालकावर बोजा नको म्हणून आत्महत्या केली. मनाला वेदना झाल्या. मी म्हणालो, आपलं सरकार असून एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते, तर या सत्तेचा उपयोग काय, या राज्य सत्तेचा उपयोग काय? आणि त्याच दिवशी त्याच रात्री मी मंत्री चंद्रकांत पाटील यांना सांगितलं, प्रस्ताव तयार करा आणि ज्यांना डॉक्टर, इंजिनियर, वकील ज्यांना उच्च शिक्षण घ्यायचं त्यांना 100% फी सरकार देण्याचा निर्णय आम्ही घेतला. हे सरकारचं काम आहे. सरकार कुणासाठी आहे? सरकार राज्यकर्त्यांच्या स्वार्थासाठी नाही. मला काय मिळेल यापेक्षा माझ्या या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळेल, त्यांच्या जीवनामध्ये बदल कसा होईल, त्यांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस कसे येतील, हे बघणारं सरकार पाहिजे. हे बघणारं सरकार पाहिजे. किती योजना केल्या. आज तुम्हाला मी सांगतो, आम्ही कोल्हापूरच्या महायुतीच्या सभेत एक वचननामा जाहीर केला, 10 सूत्री वचननामा. ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. 10 सूत्री कार्यक्रम जाहीर केला. पहिला एक नंबर, माझ्या लाडक्या बहिणींना 1,500 2100 रुपये करण्याचा निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांना 12,000 मिळत होते, मोदीजींचे 6, आपले 6, आता ते आम्ही 15,000 करण्याचा निर्णय घेतला. या राज्यात कोणी उपाशी झोपता कामा नये, भुकेल्याला अन्न मिळालं पाहिजे, रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आम्ही घेतला. वृद्धांना, ज्येष्ठांना पेन्शन 1,500चे 2,100 करण्याचा निर्णय आम्ही घेतला. त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तूंच्या भाव किमती स्थिर ठेवण्याचा निर्णय आम्ही घेतला, जो 1995 मध्ये बाळासाहेबांनी घेतला होता. त्याचबरोबर युवक जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, 25 लाख रोजगार निर्माण करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला युवकांसाठी. त्याचबरोबर 10 लाख विद्यार्थ्यांना ट्रेनिंग घेण्यासाठी अप्रेंटिसशिप प्रशिक्षण भत्ता देण्याचा आपण निर्णय घेतला आहे.
45,000 गावात जसं शहराचा विकास होतो, गावांचाही झाला पाहिजे. 45,000 गावामध्ये पाणंद रस्ते बांधण्याचा आपण निर्णय घेतला. हा शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणार आहे. अंगणवाडी आणि आशा सेविकांना 15,000 रुपये देण्याचा आम्ही निर्णय घेतला महिन्याला. हाही निर्णय लोकाभिमुख आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांना लाईटच्या बिलाचं टेन्शन असतं, किती बिल येईल, कसं येईल, आणि म्हणून त्याच्यात देखील आम्ही 30% सवलत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. हे निर्णय सर्वसामान्यांसाठी घेतले आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आम्ही. मी स्वतःला कॉमन मॅन समजतो, कार्यकर्ता समजतो. CM म्हणजे कॉमन मॅन आणि सर्वसामान्य माणूस. सर्वसामान्य माणसामध्ये जाताना मला कुठलाही प्रोटोकॉल आडवा येत नाही. आणि म्हणून तुम्ही सगळेजण हे सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांच्या साठी काम करतंय. सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी या ठिकाणी काम आमचं सुरू आहे. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो की हे फेक नरेटिव्ह लोकसभेत आलं, आताही काही येईल, फेकाफेकी करतील. आता म्हणाले आम्ही महालक्ष्मी योजना 3,000ची आणतो. अरे तुम्ही या योजनेला विरोध केला, योजना बंद पाडण्यासाठी सगळं केलं. आता महालक्ष्मी योजना म्हणजे आमच्या वचननाम्याची कॉपी करायचं, कॉपी पेस्ट करायची. कॉपी करणारा विद्यार्थी पास होतो का? ओरिजिनल ते ओरिजिनल, डुप्लिकेट ते डुप्लिकेट. म्हणजे वचननामा देखील हे चोरायला लागले. हे देखील या राज्यात पहिल्यांदा घडलंय. आणि म्हणून खोटी आश्वासनं द्यायची. अनेक राज्यात या काँग्रेस महाविकास आघाडीने खोटी राज्य आश्वासन दिली आहे. कर्नाटकमध्ये, हिमाचलमध्ये, राजस्थानमध्ये आश्वासन दिली, निवडून आले. आणि निवडून आल्यानंतर म्हणतात आमच्याकडे पैसे नाही, केंद्राने पैसे द्या. अरे घोषणा तुम्ही केली, फसवताय तुम्ही. आणि म्हणून या फसव्या सरकारला या ठिकाणी जागा दाखवण्याची वेळ आपल्याकडे आलेली आहे, संधी. एक नरेटिव्ह म्हणाले संविधान बदलणार, संविधान बदलणार, आरक्षण जाणार. मुस्लिम बांधवांना घाबरवलं, ख्रिश्चनांना घाबरवलं, आदिवासीला घाबरवलं. पण तुम्हाला मी सांगतो, जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान कायम रहेगा.
आणि या योजना ज्या आहेत, या योजना तुम्हीच बघा, केंद्रात देखील 50-60 वर्ष काँग्रेस होतं, पण 10 वर्षात मोदीजींनी जे काम केलं, विकास केला आहे, त्याचा फायदा आपल्याला झाला आहे. मनमोहन सिंग सरकार होतं तेव्हा राज्यात देखील काँग्रेसचं सरकार होतं. 2004 ते 14 फक्त 2 लाख कोटी रुपये मिळाले राज्याला. पण आता 2014 ते 24 आपल्या राज्याला केंद्राकडून 10 लाख कोटी रुपये मिळाले. 10 लाख कोटी. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून तुम्हाला मी एकच सांगतो की ज्या योजना आपण केल्या आहेत ते डबल इंजिन सरकार आहे. या योजना आम्ही केल्या, या महिला आपल्या लाडकी बहीण योजना, त्याच्यामध्ये आम्ही फरक ठेवलाय. हिंदू आहे, मुसलमान आहे, ख्रिश्चन आहे, काय भेदभाव केलाय? सगळ्यांना आपण देतोय. केंद्राच्या योजनाही सगळ्यांना आपण देतोय. त्याच्यामध्ये कुठलाही जात पात धर्म भेद नाही. पण हे महाविकास आघाडीवाले सगळ्यांना घाबरवत आहे, काही देत नाही, पण जाती जातीमध्ये द्वेष पसरवण्याचं काम करताय. म्हणाले मशाल ही क्रांतीची आहे. अरे क्रांतीची नाही, लोकांच्या घरांना आग लावणारी मशाल आहे. घराघरात द्वेष निर्माण करणारी मशाल. आणि आता मशाल इकडे काय मशाल आहे का काय? काय माहीत पडत नाही, कुठं काय ते समजत नाही. आता विझलेली आहे, विझलेली मशाल. या ठिकाणी एवढंच मी सांगतो की लोकसभेमध्ये आपण त्यांना त्यांची जागा दाखवली आहे. शिवसेना आणि धनुष्यबाण कुणाचा हे लोकसभेच्या निवडणुकीत सिद्ध झालंय. धनुष्यबाणाला तुमच्या जास्ती मतं मिळाली. 13 मध्ये 7 आपण जागा जिंकल्या, 7 त्यांनी जिंकल्या. म्हणजे लोकसभेमध्ये लोकांनी ठरवलंय बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना कुठली. आणि तुम्ही खऱ्या अर्थाने काँग्रेसच्या दावणीला शिवसेनाही बांधली, धनुष्यबाणही बांधला. आम्ही तो सोडवला, आम्ही सोडवला. आणि आज या महाराष्ट्रामध्ये शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराची वेगाने वाटचाल करते आहे.
तुम्हाला मी एवढंच सांगतो, तुम्हाला योजना सुरू ठेवायच्या आहेत, वाढवायच्या आहेत, या राज्याचा विकास करायचा आहे, या महिलांना माझ्या उच्च शिक्षण द्यायचं, मुलींना, शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे, युवा प्रशिक्षण स्टायपंड मिळाला पाहिजे, 1.5 लाखाचे 5 लाख आम्ही विम्याचे पैसे केले ते पाहिजे, योजना सगळ्या पाहिजे. योजना सगळ्या चालू ठेवायच्या असतील तर मग कुठलं सरकार पाहिजे? आणि म्हणून महायुतीचं सरकार येणं ही काळाची गरज आहे, काळाची गरज आहे. कारण जर 2.5 वर्ष आपण आलो नसतो तर हे 2.5 वर्ष आणखी बसले असते, हे राज्य 10-20 वर्ष मागे घातलं असतं, अधोगतीला गेलं असतं, त्याची प्रगती झाली नसती. आणि म्हणून एकदा नाव गेलं तर ते पुन्हा येत नाही. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगेन, बालाजी किनीकर यांचा विजय म्हणजे माझ्या लाडक्या बहिणींचा विजय आहे. आणि सगळ्यात जास्ती बालाजी म्हणतो अंबरनाथला मिळाले. असा आमदार पाहिजे, विकासाला निधी खेचून आणणारा, गोरगरिबांचे जीव वाचवणारा. आणि डॉक्टर आहे, ऑपरेशन करतो, इकडे एक डॉक्टर आहे, पण मी डॉक्टर नसलो तरी 2 वर्षापूर्वी एक मोठा ऑपरेशन करून टाकलाय. डायरेक्ट टांगा पलटी घोडे फरार. आणि आता हा डॉक्टर आहे. विरोधकांच्या तोंडातले दात घशात घालशील ना. विरोधकांचे एवढे लोक जर आले, आणि तुम्हाला सांगतो, विचार करा की आता बघा नजर पोचत नाही तिथपर्यंत माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ आहेत, तिकडचा शेवटचा माणूस दिसत नाही. आणि आपल्या बालाजीला निवडून देणं म्हणजे मी सांगितलंय तुम्हाला की तुमच्या या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला निवडून देणं, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, 20 तारखेला पहिलं उठायचं, काय करायचं, पहिलं मतदान करायचं. आमचे भाऊजींना घरच्यांना पण सांगा, चहा वगैरे नंतर पिऊ, पहिलं मतदान करू, नंतर येऊन चहा पिऊ. हे तुम्ही करणार? हे तुम्ही करणार?
आणि माझं एक आणखी एक काम करा, करणार तुम्ही? आता जिथून आलात त्या एरियामध्ये ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना सांगाल की माझ्या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला आम्ही भेटून आले, सांगाल? एवढं काम करा. आणि हेही सांगा की आपल्या भावाने शब्द दिला आहे की ज्या योजना आहेत ह्या सुरू राहतील.